वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धमनार विद्यालयात बालदिनाचा जल्लोष, स्पर्धांची रंगत, मुलांचा उत्साह आणि मिष्टान्नाची मेजवानी. साक्री तालुक्यातील धमनार येथील विधायक युवा संघटना संचलित तात्या वसंत सोनू खैरनार माध्यमिक विद्यालयात बालदिन विविध उपक्रमांनी आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. बालदिन सोहळ्याचे उद्घाटन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका रेखा दिनकर जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना चालना, स्पर्धांची रेलचेल, विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने शालेय स्तरावर विविध मनोरंजक स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. त्यात गोंदपाट शर्यत, लिंबू चमचा स्पर्धा, संगीत खुर्ची, धावणे स्पर्धा, वाचन स्पर्धा, विद्यार्थिनींमध्ये वाचनाची गोडी रुजावी म्हणून विशेष वाचन स्पर्धा घेण्यात आली. तसेच मुलं ही देवाघरची फुलं या विषयावर मुख्याध्यापिका जाधव यांनी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन करत प्रेरणादायी उद्बोधन दिले. मान्यवरांची उपस्थिती. सदर प्रसंगी विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक जितेंद्र खैरनार, लक्ष्मीकांत सोनवणे, अविनाश खैरनार, दीपक काटके, संतोष सरदार तसेच गायकवाड, गोकुळ खैरनार, अनिल वाघ, राहुल भामरे, किरण वाघ यांसह शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. मिष्टान्नासह सात्विक जेवण, मुलांच्या चेहऱ्यावर आनंद. बालदिनानिमित्त विद्यार्थ्यांसाठी खास सात्विक आहाराची सोय करण्यात आली. वरण भात, मटकी, उसळ आणि जिलेबी असे मिष्टान्नासह पौष्टिक भोजन, पौष्टिक जेवण देऊन दिवस अधिक आनंदमय करण्यात आला. बालदिनाचा संदेश, स्पर्धा, संस्कार आणि आनंद यांचा संगम घडवत विद्यालयाने मुलांच्या सर्वांगीण विकासाची दिशा मजबूत करण्याचा संकल्प व्यक्त केला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.